कशा आहात सगळे? किचनमध्ये येऊन बसले. पोरं झोपलेत ना, दोघं पण झोपले तर म्हणजे मम्मीची बडबड चालूच आहे म्हणून हळू बोलते. आवाज येतोय ना माझा तुम्हाला? दोघं पण झोपल्यात. म्हणते मम्मीची बडबड किती वेळ झालं चालूच आहे. काम आवरलं, त्यांना अंगावरती दिलं, हातरून पांघरून टाकून दिलं आणि बसले. लक्ष माझ्याकडे घ्या, एक जागा आहे वाटतं त्यातलं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे ना, बघा तुम्हाला सांगू, जेव्हा आपल्या जवळचा माणूस लांब जातो ना, आपण त्या माणसाला खूप जीव लावलेला असतो. बहीण असो, भाऊ असो, कोणी पण असो, शेजारी का असेना, त्यांना खूप मनापासून जीव लावलेला असतो आपण. आणि जेव्हा ते माणूस आपल्याला दुखावून लांब निघून जातो ना, तेव्हा त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. आपण मनात कोणचे त्यांच्याकडून असं त्यांच्याकडून आपल्याला काय पाहिजे की कोणची अपेक्षा आहे, ह्या दृष्टिकोनातून त्यांना आपण जीव नसतो लावलेला. एक आपलं म्हणून त्यांना जीव लावलेला असतो. खरंच ते माणूस जेव्हा आपल्यापासून लांब जाईल ना, तेव्हा खूप दुःख होतं. विसरून जाते तो, सगळं विसरून जाते तो. पैसा पाणी आला त्यांच्यापाशी, त्यांचा टाईम चांगला आला की सगळ्या पाठीमागच्या आठवणी विसरून जातात. आठवण नाही राहत त्यांना की आपल्या पडत्या काळात आपल्याला कुणीतरी साथ दिली होती. त्यांना रस्त्याने चालले तर दोन शब्द चांगले तरी बोलावं, हे सुद्धा करत नाही आहे. खरंच अशा माणसांचं मला खूप वाईट वाटतं. राग नाही पण वाईट वाटतं मला अशा माणसांचं. म्हणजे स्वतःचा मतलब साधूस तरच आपलं म्हणायचं आणि त्यांचा मतलब साधला की झालं, चार पैसे त्यांच्याजवळ आलं की आपल्याला विसरून जाते. असं नातं ना ठेवूच नाही. पण काय असतं, माया असते ना, माया ममता असते, माया जाळं असतं म्हणतात ना, ते तशातले गत आहे. आपण मायापोटी सांभाळतो त्यांना. पण जाऊ दे, आपण जे पण करतो ते चांगल्यासाठीच करतो. आणि मी तर म्हणते जे पण होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. लांब गेले काय तू, नाही बोलली मला, जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. पण सांगू तुला, कुठंतरी मनाला ना दुःख लागतं, वाईट वाटतं. अशी कोणची चुकी केली होती मी, काय चुकी झाली होती माझी?